जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सप्तशृंगी पॅरालिसिस सेंटरची सेवा ठरते उपयुक्त, रुग्णांच्या प्रकृतीत सुधारणा. संगमनेर तालुक्यातील रायते येथील सप्तश्रृंगी हॉस्पिटल ॲण्ड पॅरालिसिस सेंटर येथे उपचार घेण्यासाठी विविध भागांतून रुग्ण येत असून येथे उपचार घेतलेल्या एका रुग्णाच्या प्रकृतीत लक्षणीय सुधारणा झाल्याची माहिती समोर आली आहे. गोगलगाव येथील भाऊसाहेब लक्ष्मण पोकळे यांना काही दिवसापूर्वी पॅरालिसिसचा झटका आला होता. त्यावेळी त्यांना स्वतःहून चालणे कठीण झाले होते. तसेच एका हाताचा वापर करता येत नव्हता. त्यांना तात्काळ रायते येथील सप्तश्रृंगी हॉस्पिटल ॲण्ड पॅरालिसिस सेंटरमध्ये दाखल करण्यात आले. येथे उपचार घेतल्यानंतर पंधरा दिवसांच्या कालावधीत त्यांच्या प्रकृतीत हळूहळू सुधारणा झाली असून ते आता स्वतःच्या पायावर चालण्यास सक्षम झाले आहेत. तसेच हातालाही पूर्वीपेक्षा हालचाल येत असल्याचे कुटुंबियांनी सांगितले. डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली या केंद्रात पॅरालिसिससह विविध स्नायुविकारांच्या उपचारांची सुविधा दिली जाते. उपचारासाठी दूरवरून येणाऱ्या रुग्णांची संख्या वाढत असल्याचे हॉस्पिटल प्रशासनाकडून सांगण्यात आले.
भाऊसाहेब लक्ष्मण पोकळे.
काय झालं होतं तुम्हाला?
पॅरालिसिस.
कुठून आले तुम्ही?
गोगलगाव, गोगलगाव.
गोगलगाव.
हं.
किती दिवसापासून झालं?
अं, दहा पंधरा दिवसापासून.
इथं आल्यावर तुम्हाला काय फरक जाणवला?
मग चांगला फरक जाणवला मला.
म्हणजे काय होत होते ना आता हातात काय फरक झाला? म्हणजे हात काय होत?
पहिला हात अजिबात हलत नव्हता.
कोणता हात?
हे उजवा, उजवा.
उजवा डावा? मग आता?
आता हलतोय का?
तुम्हाला पूर्वी चालायला येत होतं?
नाही नाही.
आता?
आता पूर्णपणे चालता येते आणि अजून पुन्हा एकदा पुन्हा येणार आहे.
मी हरिभाऊ दामोदर डुबे, पेमगिरी. माझे मेवणे भाऊसाहेब लक्ष्मण पोकळे हे मूळ गोगलगावचे राहणार. त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला. त्याच्यानंतर तिकडं पुणतांबा साईडला पॅरालिसिसवर उपचार केला जातो, पण मी त्यांना डायरेक्ट संगमनेरला बोलवलं आणि मेडिकवरला ट्रीटमेंट घेतली. मेडिकवरची ट्रीटमेंट झाल्यानंतर मी त्यांना डायरेक्ट इथं सप्तशृंगी हॉस्पिटलला ॲडमिट केलं रायत्यामध्ये. त्यांना पंधरा दिवस पंधरा दिवसात जवळजवळ नव्याण्णव टक्के फरक पडलेला आहे.
पूर्वी हाताचं काय होत होतं?
हात हात आणि पायी पूर्ण म्हणजे काम देत नव्हता, उचलत नव्हता. पण आता ते पूर्ण स्वतः चालू शकतात आणि हाताचं वर्किंगसुद्धा करू शकतात.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.